टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध अभिनेता गौरव खन्नाने बिग बॉस 19चं विजेतेपद पटकावलं आहे. टॉप 5मध्ये गौरवसोबत फरहाना भट्ट, प्रणित मोरे, अमाल मलिक आणि तानिया मित्तल पोहोचले होते. शेवटच्या 10 मिनिटांत गौरवला सर्वाधिक मतं मिळाली. विजेता ठरलेल्या गौरवला बक्षीस म्हणून बिग बॉस 19ची ट्रॉफी आणि 50 लाख रुपयांचा धनादेश मिळाला. शिवाय त्याने बिग बॉसच्या घरात राहून 14 आठवड्यात बरीच कमाई केली आहे. प्रत्येक आठवड्यासाठी त्याला इतरांच्या तुलनेत सर्वाधिक मानधन मिळत होतं. GK म्हणून ओळखला जाणारा गौरव हा चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. सुरुवातीपासूनच तो ट्रॉफीचा प्रबळ दावेदार मानला जात होता. गौरवला प्रत्येक आठवड्यासाठी जवळपास 17.5 लाख रुपये मानधन मिळत होते. म्हणजेच 14 आठवड्यांमध्ये त्याने तब्बल 2.45 कोटी रुपये कमावले आहेत. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार गौरवची एकूण संपत्ती 15 ते 18 कोटी रुपये इतकी आहे. लिव्हिंग रूममध्ये बसून आरडाओरड करणं, प्रत्येक भांडणात पाऊल ठेवणं किंवा प्रत्येक ठिकाणी आपला वर्चस्मा दाखवणं यापैकी गौरवने काहीच केलं नाही. याउलट तो शांतपणे निरीक्षण करत आपला खेळ खेळत राहिला.